नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भादोले इथल्या विवाहितेस माहेरहून हुंड्यासाठी पैसे आणण्यास तगादा लावून मारहाण होत असल्याने या जाचाला कंटाळून नवविवाहितेने मंगळवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. 20 वर्षीय नवविवाहितेचे नाव अनुराधा ऋषिकेश मदने असे असून ती गरोदर होती. मानसिक व शारीरिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल पती ऋषिकेश बाजीराव मदने, सासू शोभा बाजीराव मदने, ननंद पूनम संपत जाधव यांच्यावर पेठवडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पेठवडगाव पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या 22 वर्षीय ऋषिकेश बाजीराव मदने याचा विवाह एक वर्षांपूर्वी सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील वासुंदे इथं राहणाऱ्या परसराम भगवान यलमार यांची मुलगी अनुराधा हिच्याशी झाला होता. तिला बाहेरून पैसे आणण्यासाठी नवरा, सासू आणि ननंद यांच्याकडून मानसिक व शारीरिक त्रास होत होता. ती गरोदर असलेले वारंवार झोपत होती. याही कारणावरून पुन्हा वाद होऊन त्रास सुरू होता. या त्रासाला कंटाळून अनुराधा हिने मंगळवारी घरामध्ये गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. कुटुंबाने तात्काळ तिला CPRमध्ये दाखल केले होते, पण तिला मानसिक व शारीरिक त्रास होत असल्याने तिची आत्महत्या नसून तिचा खून आहे असा आरोप तिच्या माहेरच्या लोकांनी करत CPRमध्ये मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. संतप्त माहेरच्या नातेवाईकांनी पती आणि सासूंना शोधण्यासाठी भादोले येथे शोधाशोध केली, पण ते तिथून गायब झाले होते. त्यामुळे अनर्थ टळला होता. गुन्हा दाखल झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्यानंतर पेठवडगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्यानंतर बुधवारी सकाळी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर आज सायंकाळी 22 वर्षीय पती ऋषिकेश बाजीराव मदने, 45 वर्षीय सासू शोभा बाजीराव मदने आणि वाठार इथं राहणारी 32 वर्षीय ननंद पूनम संपत जाधव यांच्यावर मयत अनुराधाचे वडील परसराम यलमार यांनी तक्रार दाखल केली आहे.